कामशेत शहर प्रमुखपदी ज्ञानदेव कदम तर उपशहर प्रमुखपदी अनिल कांबळे व प्रदीप शिंदे यांची निवड. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार आणि शिवसेना पुणे जिल्हा संपर्क प्रमुख सचिन अहिर यांच्या सूचनेनुसार ज्ञानदेव कदम यांची कामशेत शहर प्रमुखपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार व पुणे जिल्हा प्रमुख गौतम चाबुकस्वार, मावळ तालुका संपर्क प्रमुख प्रभाकर पवार, महिला आघाडी सह संपर्क प्रमुख श्रीमती शादानभाभी चौधरी, पुणे जिल्हा संघटक भारतदादा ठाकूर, पुणे जिल्हा संघटक बाळासाहेब फाटक, उपजिल्हा प्रमुख सुरेशदादा गायकवाड, मावळ तालुका प्रमुख आशिष भाऊ ठोंबरे, जिल्हा संघटिका शैलाताई खंडागळे, उपजिल्हा महिला आघाडी संगीता सोनवणे, युवा सेना तालुका अधिकारी उमेश गावडे, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख परेश बेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्व ज्येष्ठ नेत्यांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्याला शुभेच्छा दिल्या. तसेच पदाचा योग्य न्याय करून संघटनेची ताकद वाढवण्याची अपेक्षा व्यक्त केली. ज्ञानदेव कदम हे शिवसेना संलग्न भारतीय कामगार सेना L and T company Lonavala या युनिटचे गेले पंधरा वर्ष युनियन अध्यक्षपदावर कार्य करत आहेत. तसेच जिल्हा कार्यकारिणीमध्ये कार्यकारिणी सदस्य म्हणून युनियनचे काम ते पाहतात. तसेच सामाजिक संघटनेमध्ये प्रदेश अध्यक्षपासून विविध पदे त्यांनी भूषवली आहेत. तसेच नेहमी समाजकार्यात सक्रिय असतात. ज्ञानदेव कदम म्हणाले, सर्व पक्षश्रेष्ठींनी जो विश्वास माझ्यावर ठेवला व मला कामशेत शहराचे शहर प्रमुख पद दिले त्या पदाला योग्य न्याय देईल व पक्षवाढीसाठी प्रयत्न करेल. प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला जाईल आणि ज्येष्ठांना व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन पक्षवाढीसाठी प्रयत्नशील राहील. या नियुक्तीनंतर कामशेत विभागात कार्यकर्त्यात मोठा उत्साह संचारला असून संघटनेला नवे बळ मिळाले आहे.